का तुझ्या उघड्या डोळ्याने पाहतो हाय नव, या भक्ताची हाक तुझ्यापर्यंत पोचते हाय नव. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. देवा देवा पांडुरंगा, कवा म्हणून माझी कूस भरणार आहे? आम्हासनी असं ठेवणार आहे? आम्हासनी असं नाही जगायचं, नाही या लोकांचं बोलणं ऐकून. देवा देवा, तुम्हासनी आमची दया नाही काही, आमची करुणा आपणासनी भागत नाही वाटत.
माई, भूक लागली हाय, काहीतरी खाव्यास दे.
बाबा, आपणासनी खाव्यास द्यायला माझ्या जवळ काय बी नाही. आपण दुसऱ्या घरात चला, तिथं भेटल आपल्याला पोटभर.
माई, असं म्हणू नका हो, म्या लई दिसाचा भुका हाय, मला काहीतरी खाव्यास द्या हो.
बाबा, मी आपणासनी कसं समजावू? आपणासनी खाव्यास द्यायला माझ्या जवळ ना दाणा ना गोटा. आम्ही जगतो या दुसऱ्याच्या उष्ट्यावर.
माई, असं म्हणू नका हो, मला काहीतरी खायला द्या हो. या दारात आलेल्या याचकाला असं खाली हातानं घालवू नका हो. माझ्यातनं दोन पावलं चालायला सुद्धा ताकद नाही. हा प्राण शिल्लक आहे, कवा गळून पडल सांगता येत नाही. तेव्हा माई, मला काहीतरी खायला द्या हो. पांडुरंग आपली मनोकामना पूर्ण करल बघा, आपली कूस भरून काढल बघा.
खरंच खरंच देवा, माझी कूस भरणार हाय?
माई, या वृद्ध ब्राह्मणाचा शब्द हा, तो कवा बी खोटा होणार नाही.
बाबा बाबा आपण बसा ना, मी मी बघते आपणास काहीतरी खाव्यास आहे का.
बाबा, मी दिलेलं तुम्ही खाणार आहे होय?
माझी भूक शमवाया म्या काय बी खायला तयार आहे. पोट तेवढा भरला पाहिजे बघा.
बाबा, पण पण आपण ब्राह्मण आणि आणि म्या.
माई, मला जात पात लागत नाही. मला भूक लागली हाय तेवढं ठाऊक हाय.
हे आपणासनी कसं कळलं?
माई, मला जात महत्वाची नाही, माणूस महत्वाचा हाय. मला भूक लागली हाय तेवढंच ठाऊक हाय. माई, आपण विचार नका करू. या ब्राह्मणाला घास देऊन तृप्त करा. पांडुरंग आपलं भलं कराल बघा.
होय होय, आले आले मी लगेच. हा बाबा, बाबा, ठीक.
माई, हे राहिलेला अन्न तू घे. घ्या घ्या माई घ्या. हे अन्न खाल्ल्यानं तुला पुत्रलाभ होईल. आता जरा बरं वाटतंय बघा. आता थोडे अंगात ताकद आली बघा. म्या आणखी थोडे दिवस जगणार आहे. आपल्या हातचं अन्न खाल्लं आहे म्या. माई, येतो म्या. पांडुरंग आपलं भलं करल बघा. येतो म्या.